साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती 2024च्या अध्यक्षपदी किशोरभाऊ गालफाडे यांची निवड. शासकीय विश्रामगृह येथे सर्वपक्षीय बैठकीत निर्णय. सातारा येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय बैठकीत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती 2024च्या अध्यक्षपदी सर्वानुमते किशोरभाऊ गालफाडे यांची निवड करण्यात आल्याची माहिती बुधवारी दुपारी 2 वाजता देण्यात आली. या बैठकीला रिपाईचे मातंग आघाडीचे राज्याचे नेते अण्णाभाऊ वायदंडे, पत्रकार सुरेश बोतालजी, सागर भिसे, सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ बाबर, अमोल पाटोळे, हरित सातारा ग्रुपचे उमेश खंडझोडे, वंचित बहुजन आघाडीचे संदीप कांबळे, किरण आवळे, अजय घाडगे, कांतीलाल कांबळे, जगदीश कांबळे, सचिन वायदंडे, मनोज मिठ्ठापुरे आदी उपस्थित होते. यावर्षीची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात दिनांक 1 ऑगस्ट रोजी साजरी करण्यात येणार आहे, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
सर्व महामानव, सर्व महामातांना अभिवादन करून आज सातारा रेस्ट हाऊस येथे सर्व पक्षीय, सर्व सामाजिक कार्यकर्ते व संघटना यांच्यामध्ये एक मीटिंग झाली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा हा सातारा नगर परिषद सातारा यांच्याकडे त्यांच्याच मालकीचा असलेला पुतळा हा त्यांच्या ताब्यात देण्याचा आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या ठिकाणी अर्धाकृती पुतळा आहे त्या ठिकाणी सातारा नगर परिषदेच्या मार्फत पूर्णाकृती पुतळा हा तिथं बसवण्यात येणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्वानुमताने एका एका विचाराने निर्णय घेण्यात आला की जो अर्धाकृती पुतळा आहे तो सातारा नगर परिषद यांच्या ताब्यात द्यायचा आहे. तसेच त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार आहे आणि सालाबादप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असती आणि त्या जयंतीच्या अनुषंगाने प्रत्येक वर्षी जयंती उत्सव समिती नेमण्यात येते प्रमुख मार्गदर्शक आणि सल्लागार यांच्या आदेशाने. त्याच पद्धतीनं आज माझी सातारा शहर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या शहर अध्यक्षपदी सर्वानुमताने निवड करण्यात आलेली आहे. तसेच कार्याध्यक्ष म्हणून सचिन वायदंडे, जगदीश कांबळे, उपाध्यक्ष म्हणून अमोलजी पाटोळे आहेत, ऋतू चांदणे आहेत, मिलिंद कांबळे आहेत आणि अनेक बरेचसेच सहकार्य आहेत. खजिनदार म्हणून हे आहेत, नितीन माने आहेत, सचिव म्हणून कांतीलाल कांबळे आहेत, परत सहसचिव म्हणून बंडू गाडगे आहेत. असे सर्व पद, अमोलजी पाटोळे आहेत, असे सर्व पद आज इथे सर्वांच्या विचाराने डिक्लेअर केलेले आहेत. आणि आज सातारा शहर उत्सव समिती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची समिती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आणि जो प्रामुख्याचा विषय जो होता, अर्धाकृती पुतळा जो अण्णाभाऊ साठेंचा होता, तो सातारा नगर परिषद सातारा यांच्या ताब्यात देण्यात यावा, घेण्यात यावा असा सर्वांनी मताने विषय मंजूर करण्यात आला. आणि आज आम्ही ते पत्र माननीय मुख्याधिकारी यांना देणार आहोत. आणि तसेच मी सर्वांना आवाहन करीन, सातारा शाहूवासियांना, शाहूनगरवासियांना की 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण आकृती पुतळा शाहू चौक येथे बसवण्यात येत आहे. तरी आपण या ऐतिहासिक क्षणाला साक्षीदार होऊन त्या पुतळ्याचे <clears throat> अनावरण करण्यासाठी उपस्थित राहावे एवढी मी आवाहन करतो आणि थांबतो.